जगद्वंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मे भवभयवारण तुम्हीच ना. कार्तवीर्य यदु परशुराम ही प्रबोधिले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना. नवनारायण सनाथ करुणी पंथ निर्मिला तुम्हीच ना. मच्छिंद्रादियती प्रवृत्त केले जन उद्धारा तुम्हीच ना. दासोपंता घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना. नाथ सदनीचे चोपदार तरी श्री गुरुदत्ता तुम्हीच ना. युगायुगी निज भक्त रक्षणा अवतारता गुरु तुम्हीच ना. बालोन्मत्त पिशाच वृत्ती धारण करता तुम्हीच ना. स्नान काशीपुरी चंदन पंढरी संध्या सागरी तुम्हीच ना. करुणी भिक्षा करवीर भोजन पांचाळेश्वरी तुम्हीच ना. तुळजापुरी करी शुद्धी तांबूळ निद्रा माहुरी तुम्हीच ना. करुणी समाधी मग्न निरंतर गिरनारी गुरु तुम्हीच ना. विप्रस्त्रीच्या वचनी गुंतले पिठापुरी गुरु तुम्हीच ना. श्रीपादवल्लभ नृसिंह सरस्वती करंजनगरी तुम्हीच ना. जन्मताच ओंकार जपोनी मौन धरियले तुम्हीच ना. मौजी बंधने वेद वदोनी जननी सुखविली तुम्हीच ना. चतुर्थाश्रम जीर्णोद्धारा आश्रम घेऊन तुम्हीच ना. कृष्ण सरस्वती सद्गुरु वंदुनी तीर्था गमले तुम्हीच ना. माधवारण्या कृतार्थ केला आश्रम देऊनी तुम्हीच ना. पोटशूळाची व्यथा हरुनी विप्र सुखविला तुम्हीच ना. वेल उपटुनी विप्राधिदला हेमकुंभ गुरु तुम्हीच ना. तस्कर वधुनी विप्र रक्षिला भक्तवत्सला तुम्हीच ना. विप्रस्त्रीचा पुत्र उठविला निष्ठा देखुनी तुम्हीच ना. हीन जिव्हा वेद पाठी केला सजीव करुणे तुम्हीच ना. वाडी नरसिंह औदुंबर ही वास्तव्य करुणे तुम्हीच ना. भीमा मरजा संगमी आले गाणगापुरी गुरु तुम्हीच ना. ब्रह्ममुहूर्ती संगमी स्थानी अनुष्ठानी रत तुम्हीच ना. भिक्षाग्रामी करुणी राहता माध्याही मठी तुम्हीच ना. ब्रह्म राक्षसा मोक्ष देऊनी उद्धरिले मठी तुम्हीच ना. वांझ महर्षी दुबविले फुलविले शुष्क काष्ट गुरु तुम्हीच ना.
नंदिनमा कुष्ठी केला दिव्य देही गुरु तुम्हीच ना. त्रिविक्रमा विश्वरूप दाऊनी कुमसी ग्रामी तुम्हीच ना. अगणित दिजले धान्य कापुनी शुद्ध शेत गुरु तुम्हीच ना. रत्नाईचे कुष्ठ दवडिले तीर्थे वर्णित तुम्हीच ना. आठही ग्रामी भिक्षा केली दीपवाळी दिनी तुम्हीच ना. भास्कर हस्ते चार सहस्ता भोजन दिधले तुम्हीच ना. निमिष मात्रे तंतुकनेला श्रीशैल्याशी तुम्हीच ना. सायन देवा काशी यात्रा दाखविली गुरु तुम्हीच ना. चांडाळा मुखी वेद वदविले गर्वहराया तुम्हीच ना. 60 वर्षे वांझेशी दिदले कन्या पुत्र हे तुम्हीच ना. कृतार्थ केला माणस पूजनी नर केसरी गुरु तुम्हीच ना. माहुरचा सतीपती उठवूनी धर्म कथियला तुम्हीच ना. रजकाचा यवन राज बनवूनी उद्धरिला गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे भजता सेवक तरतील वदले तुम्हीच ना. करदळीवनीचा बहाणा करुनी गाणगापुरी स्थित तुम्हीच ना. निर्गुण पादुक दृश्य ठेवूनी गुप्त स्वामी मठी तुम्हीच ना. विठाबाईचा दास मूढ परी अंगीकारिला तुम्हीच ना. आत्मचिंतने रमवा निषेधनी दीनानाथ गुरु तुम्हीच ना. जगतवंद अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. भवभयवारण तुम्हीच ना. भवभयवारण तुम्हीच ना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.